तर इकडे बघा मंदिर, असं पूर्ण मंदिर आहे. हे बघा, इथे बघा धनलक्ष्मी माताचं मंदिर आहे इथं दिसतंय. तर असं मोठं मंदिर आहे पूर्ण मित्रांनो. मित्रांनो दर्शन झालं आता. सोनाली, मी, ताई आणि इकडे बघा सगळे चाललोय. इकडे आमचे साडू आहेत युवराज भाऊ, डुगूवर चाललेत. तर मित्रांनो डुगू वगैरे सगळेजण गेले गावाला, आता त्यांना सोडून आलो आता स्टेशनला. तर ब्लॉग कसा वाटतो नक्की सांगा. ब्लॉग इथेच एंड करतोय. बाय, गुड नाईट, जय महाराष्ट्र.